नमस्कार मित्रांनो, आज शेतामध्ये आलो आहे. तर आपल्या पराटीला रविवार रविवार 8 दिवस म्हणजे मागच्या रविवारी 22 तारखेला मी लावण केली होती. त्यानुसार आज 8 दिवस झाले आहे. 8 दिवसानंतर आपली पराटी कितीक प्रोग्रेसमध्ये आली आणि कितीक बाद झाली किंवा म्हणजे जे चुकपुल्या म्हणतात ते आपण पाहू शकता की 8 दिवसानंतर जे पूर्ण आपली कपाशीचं पीक आहे, पराटी पूर्ण जवळपास 90-95% निघलेली आहे. आणि पाऊस पण जो पराटी टोबल्यानंतर 2 दिवसानंतर आला होता चांगला मुसळधार, त्याच पावसाने हे इतकी पराटी निघून आली 8 दिवसात. आता वावर पाहू शकता तुम्ही, पूर्ण हिरवळ झालेलं आहे आणि ताशी लागल्यासारखी आपल्याला पराटी दिसत आहे संपूर्ण. तर यानंतर आता नेमकं काय करावं लागेल, हे आता हे तास तास आपल्याला दिसते पूर्ण तिथवरी पराटी आपली निघलेली आहे 2-2 पानाची. तर यामध्ये आता किती दिवसांनी आपल्याला डवरण करावं लागेल आणि त्यानंतर डायरेक्ट खत द्यायचं की फवारणी करायची आधी, म्हणजे फवारणी म्हणजे तणनाशक फवारणी. तर आपल्याला माहीत असेल तर कमेंटमध्ये आम्हाला सांगा, आपण त्या पद्धतीने तयारी करू पुढील. आणि मागं जे आमच्या तुरी खाल्ल्या होत्या, ज्या तुरी डुकराईनी खाल्ल्या होत्या, तर त्यामध्ये आपण पाहू शकता की आम्ही काही दिवसांनी एक छोटासा घरगुती प्रयोग म्हणून तुरीला हळद आणि शॅम्पू, जे आपलं कोणतंही शॅम्पू, वाटिका, क्लिनिक प्लस, चिक, जे काही शॅम्पू असते त्या तुरीला लावून लावण केली. तर आणि लावताना आम्ही तुरीची लावण करताना आपण पाहू शकता की आम्ही अशा प्रकारे इथे लावली. लावल्यानंतर त्यामध्ये असा पाय दिला आहे, म्हणजे ती दबली, म्हणजे डुकरांपासून वाचावं म्हणून. तर आता ह्या गोष्टीला 2 दिवस झाले, तर आपण पाहू शकता की एक पण ओळ आमची डुकरांनी खाल्लेली नाही तुरीची. तर हा उपाय आमचा कारकीर्द झाला आहे असं वाटत आहे. आणि आता हे तुरी जेव्हा आता मी दुबार लावल्या होत्या त्या निघायला अजून 2-4 दिवस लागेलच. आणि ज्या डुकरांच्या तोंडातून वाचलेल्या होत्या त्या आपण पाहू शकता अशा प्रकारे निघल्या आहेत थोड्या थोड्या, ज्या डुकराच्या तावडीतून वाचल्या तुरी.
असे काही तास, जसे हे समोरचं तास आहे, आपण पाहू शकता की हे तास बघा, डुकराच्या तोंडातून वाचलेले हे तास अशा प्रकारे इतके निघले आहे. तर तुम्ही पण कदाचित प्रयोग करून पहा. सोपा प्रयोग आहे आणि
सस्ता प्रयोग आहे की तुरी लावण करताना एक तर ज्या दिवशी पाणी झाला त्या पाण्यात शक्यतो लावण करायचं प्रयोग करून पहा. आणि लावण करायच्या आधी त्याला शॅम्पू आणि हळद मिसळवून आपण लावण करा, म्हणजे जेणेकरून ते डुकरांपासून वाचते असं मला दिसत आहे. मी काही शेती अनुभवी नाही आहे, माझं पहिलंच वर्ष आहे हे शेतीचं, पण एक छोटासा प्रयोग करून पाहिला तो सक्सेस झालेला दिसत आहे, म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता 8 दिवसानंतर वखरणी आणि खत पाणी कधी करावी जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कळवा. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.